उपसर्ग म्हणजे काय? तर शब्दाच्या पुढे लावून त्याचा अर्थ बदलणारा अक्षर किंवा शब्दाचा गट. अक्षर किंवा अक्षराचा गट शब्दाच्या पुढे लावला की त्या शब्दाचा काय होतो? एकतर अर्थ बदलतो. आता बघा, ते उपसर्ग कोणकोणते आहेत? तर गै, बे, नी, ना, अ, अन हे उपसर्ग आहेत. मग हे उपसर्ग कुठे लावतात? तर शब्दाच्या आधी. आता बघा, पहिला शब्द आहे हजर. आणि त्याच्या पुढे आपण काय लिहिलं? गैर. मग कोणता शब्द तयार झाला बरं? आणि हजर म्हणजे उपस्थित राहणारा आणि गैरहजर म्हणजे जो उपस्थित नाही तो. म्हणजे थोडक्यात एकदम वेगळा शब्द तयार झाला, विरुद्धार्थी. हजरच्या विरुद्ध शब्द कोणता आहे? गैरहजर. तो कसा तयार झाला? उपसर्ग लावल्यामुळे. हजरच्या पुढे कोणता उपसर्ग लावला? गैर. मग पुढे जे लावतो त्याला काय म्हणतो आपण? उपसर्ग असं म्हणतो. पुढे जबाबदार म्हणजे काय? जो जबाबदारी घेतो तो. आणि बेजबाबदार म्हणजे काय? जो जबाबदारी घेत नाही त्याला आपण काय म्हणायचं आदित्य? बेजबाबदार. हा? पुढचा शब्द आहे रोगी. रोगीच्या पुढे आपण कोणता उपसर्ग लावला? नी. नी. आणि मग कोणता शब्द तयार झाला? निरोगी. निरोगी. आता रोगी म्हणजे काय? ज्याला कायम जो आजारी असतो त्याला आपण काय म्हणतो? रोगी येतो. आणि जो एकदम कुठलाही रोग ज्याला नाही त्याला आपण काय म्हणतो? निरोगी. मग रोगीच्या समोर नी लावल्यामुळे एकदम विरुद्ध अर्थाचा शब्द तयार झाला, निरोगी. आता पुढचा शब्द आहे पास. पास होणे माहिती आहे ना? दुसऱ्या वर्गात जाणे, पास होणे. मग पासच्या पुढं कोणता उपसर्ग लावला? ना. नापास लावला का? फक्त ना लावला. काय लावला? ना. पासच्या पुढं फक्त काय लावला? ना. म्हणजे एकच अक्षर लावलं. कोणतं? ना. पास तसाच होता, त्याच्या पुढं कोणतं अक्षर लावलं? ना. मग कोणता शब्द तयार झाला? नापास. पण पासच्या विरुद्ध शब्द तयार झाला. पास म्हणजे पास होणे, पात्र होणे. नापास म्हणजे अनुत्तीर्ण होणे किंवा नापास होणे. ती गोष्ट त्याला जमणार नाही, त्याला जमली नाही तर आपण म्हणतो तो त्यात नापास झाला. कळलं? आता पुढचं आहे शक्य. शक्यचा पुढे कोणता उपसर्ग लावायचा आहे आपल्याला? अ. तर लिहूया आपण अशक्य. शक्यच्या पुढे लावला, पुढे लावल्यावर अक्षर कोणतं लावलं? अ. त्याला काय म्हणायचं? अशक्य. मग आता शक्य म्हणजे करू शकणे, अशक्य म्हणजे करू न शकणे, ती गोष्ट घडणारच नाही असं जेव्हा असेल तेव्हा त्याला काय म्हणतात?
अशब्द. आता अपेक्षित, अपेक्षितच्या पुढे कोणता उपसर्ग लावला? अन. अन हा उपसर्ग लावला. अन अनेक अनपेक्षित. कोणता शब्द तयार झाला? अनपेक्षित. अपेक्षित म्हणजे काय? का मला माहित होतं असंच घडणार आहे, मला तीच अपेक्षा होती. परंतु अन लावल्यावर काय झालं की त्यातला एक शब्द बघा, अ, तो त्यात ऍड होऊन गेला. अनपेक्षित असा शब्द तयार झाला. अपेक्षित म्हणजे खात्री असणे, अनपेक्षित म्हणजे खात्री नसताना अचानक एखादी गोष्ट घडणे, त्याला काय म्हणता? अनपेक्षित. मग विरुद्धार्थी शब्द कसे तयार झाले लक्षात आलं? कशामुळे झाले होते? कशामुळे झाले? काय लावल्यामुळे झाले?
उपसर्ग.
अनेक उपसर्ग लावून, अशा प्रकारचे वेगवेगळे उपसर्ग लावून आपण विरुद्धार्थी शब्द तयार करू शकतो. उपसर्ग.